याच्यात राख आहे, राख, सिमेंट म्हणजे नाहीच. असं चालू आहे की जुन्या बीमवरच ते कन्स्ट्रक्शन उभं करणार आहे, पण बीम पण ॲज पर I specification गाईडलाईन्सनुसार नाही आहे.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या चिमठाणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या मुस्लिम धर्मीय स्थळाजवळ चिमठाणे ग्रामपंचायतीकडून संरक्षण भिंत उभारण्याचं काम सुरू होतं. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं लक्षात आल्यानंतर गावातील स्थानिक तरुण किरण मराठे याने या कामाला विरोध करत या निकृष्ट दर्जाच्या कामाचा व्हिडिओ व्हायरल करून या भ्रष्ट कामाची पोलखोल केली होती.
तर तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं एक्झिस्टिंग वर्क म्हणजे जुनं काम, हे आहे आपलं नवं काम. इथे अकॉर्डिंग टू रूल इथे एक त्यांनी कॉलम द्यायला पाहिजे होता. ओके, कॉलम तर त्यांनी दिलेलाच नाही आहे. या व्यतिरिक्त त्यांनी तिथे रिबारिंग करून तिकडे स्ट्रक्चर मर्ज करायला पाहिजे होतं, पण ते रिबारिंग पण झालेली नाहीये. दुसरा मुद्दा असा, हे बघा स्ट्रक्चरला कशा पद्धतीने भुंगीर लागलेलं आहे, मीन्स हनी कॉम्बिंग झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता नॉर्मली कन्स्ट्रक्शन हे डिमॉलिश झालेलं आहे. ओके, डिमॉलिश झाल्यानंतर पण तुम्ही कामाची क्वालिटी ही समजू शकता कशा रीतीने डिमॉलिश झाल्यावर सुद्धा ह्या रिंगची स्पेसिंग बघा तुम्ही, दोन ते अडीच फुटांवर स्पेसिंग आहे. I S स्पेसिफिकेशननुसार he G link आहे जिला आपण स्टिरप म्हणतो, ती स्टिरप मिनिमम एट एम एमची पाहिजे, जी की इथे सहा एम एमची वापरली आहे. ओके, नेक्स्ट पॅरामीटर असा की हे जे बीम आहे, ओके, बीमची स्पेसिंग नॉर्मली बीमची स्पेसिंग असते normally one twenty five M M, one fifty M M, one seventy five M M. पण ही स्पेसिंग बघू शकता, ही स्पेसिंग खूप जास्त आहे. म्हणजे मी म्हणतो की हे एक एक फुटावर म्हणजे तीनशे एम एम वर स्पेसिंग आहे. जी स्पेसिंग दीडशे एम एम वर पाहिजे होती ती आहे तीनशे एम एम वर.
दरम्यान याच रागातून आपल्यासह आपला भाऊ, मित्र व त्याच्या दिव्यांग वडिलांना ग्रामपंचायत सरपंचांच्या कुटुंबियांकडून मारहाण झाली असल्याचा गंभीर आरोप किरण मराठे या तरुणानं केलाय.
नमस्कार, माझे नाव किरण नामदेव मराठे. मी याच गावाचा, चिमठाणे गावाचा रहिवासी आहे. मी काही दिवसांपूर्वी पिरबाबा येथे झालेला वॉल कंपाऊंड कामाची तोंडीही तक्रार दिली होती. त्यानंतर मी सहा तारखेला अर्जही केला होता. नंतर मी पंचायत समितीलाही दहा तारखेचा अर्ज केला होता. त्याबाबत कुठलीच कारवाई झाल्या नमुळे मी त्या कामाचा व्हिडिओ काढून परत मी ती लिंक जिल्हा परिषद धुळे बांधकाम विभाग यांना टाकली होती. त्यानंतर त्या कामाचं ऑडिट चालू होणार होतं व त्याची एक रिपोर्ट मला येणार होती, पण त्या ऑडिट होण्याआधीच त्यांनी ते काम पाडलं आणि <clears throat> सदर कामाची अजून ऑडिट रिपोर्टही मला आलेली नाही आहे. त्या काम ते काम स्वतः सरपंच यांचा मुलगा ज्येष्ठ चिरंजीव भूषण दरबारसिंग गिरासे हे स्वतः करता आणि ते काम करत असताना त्या कामाचा भ्रष्टाचार मी उघडकीस आणला म्हणून त्यांनी मला मारहाण केली. माझ्यासोबत माझे बंधू विजय माझे बंधू, माझा मित्र व मित्राचे अपंग असणारे वडील जे की घरकुलची मागणी करत होते त्यांनाही मारहाण झालेली आहे. या संदर्भात मला सरपंच भूषण दरबारसिंग गिरासे, राकेश दरबार गिरासे व स्वतः दरबारसिंग गिरासे जे की सरपंचांचे मिस्टर आहेत, दरबारसिंग गिरासे हे माजी सभापती पण आहेत, त्यांच्याकडून आम्हाला गावातून त्रास देण्यात येत आहे. उद्या उठून आमच्या जीवाला काय झालं तर यास पूर्ण जबाबदार सरपंच व त्यांची फॅमिली असणार आहे व गाव सरपंच कधीच कधीच ग्रामपंचायतीत येत नाही. सरपंच त्यांचा ज्येष्ठ चिरंजीव भूषण दरबारसिंग हा गिरासे हा स्वतः चालवतो. सरपंच कुठेच म्हणजे ते येतच नाही ग्रामपंचायतीत ॲक्च्युली.
संबंधित तरुणाच्या तक्रारीनंतर व जिल्हा परिषदेच्या आदेशानंतर हे काम नेस्तनाबूत करण्यात आलं. या प्रकरणी ठेकेदाराला कोणतंही बिल अदा करण्यात आलं नाहीये व पुन्हा नव्यानं ही संरक्षण भिंत उभारण्याचं काम ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येणार असल्याचा खुलासा यावेळी ग्रामपंचायत सदस्यांकडून देण्यात आलाय.
मैं दिलीप सिंह गुलाब सिंह गिरासे, ग्रुप ग्राम पंचायत चिमठाना, विद्यमान सदस्य। चिमठाने गांव में पीर बाबा पे काम चल रहा था वाल कंपाउंड का, तो उसमें काम ठेकेदार को दिया गया था। ठेकेदार ने काम काम तो बराबर था, लेकिन पानी के अभाव से, पानी की किल्लत होने के कारण पानी नहीं मारा गया। हमारे गांव के बच्चे जाके उसका वीडियो बनाया गया और वो वीडियो सी ओ साहब तक पहुंचा। सी ओ साहब ने एक पार्टी भेजी, उनका शिष्टमंडल आया, काम नेतृत्व वो खराब था, उसको गिराने का आदेश दिया गया और उसको हमने गिरा भी दिया और आगे दोबारा वो काम होने वाला है। सी ओ साहब के आदेश अनुसार उसको हम करने की ठेकेदार को हमने सख्त आदेश दिया है कि भाई इस बार काम जो होगा वो अच्छा करना है। और कुछ ठेकेदार की भी थोड़ी बहुत कमी थी और इसके कारण वो पानी नहीं मारा गया वॉल कंपाउंड पे, इसके कारण वो काम कंडीशन में नहीं था। और शिष्टमंडल आने के बाद में वो काम को गिराया गया और दोबारा आदेश मिला है सी ओ साहब का कि दोबारा बनाया जाए। और उसको बनाने के लिए हमने ठेकेदार को बताया कि अगर तू अच्छा काम करेगा तो काम तुझे देंगे, नहीं तो हम दूसरे ठेकेदार को दे देंगे।
जब काम प्रगति पथ पथ पर था, जब दीवार बनानी शुरू थी, तब ग्राम पंचायत की कोई टीम मेंबर या आपके सदस्य लोग वहाँ पे गए नहीं थे चेक करने के लिए कौन सा मटेरियल वहाँ पे यूज किया जा रहा है?
नहीं, यूँ तो वो काम तो उसमें थोड़ा उसने स्टील भी थोड़ा बहुत कम इस्तेमाल किया था और सीमेंट का जो था, तो पहली बात तो जब कोई भी कंक्रीटीकरण हो या बांधकाम हो तो उसके लिए पानी की ज़रूरत ज़्यादा होती है। गांव में शादी ब्याह का कार्यक्रम था, ग्राम पंचायत का फर्ज बनता है कि शादी ब्याह में टैंकर भेजना। वैसे भी पानी की किल्लत काफ़ी थी चिमठाने गांव में, तो शादी ब्याह में टैंकर देने की वजह से कुछ दिनों तक वो पानी नहीं मारा गया और उसके कारण वो दीवार का काम बहुत क्वालिटी से नीचे था।
कितने लाख का वो काम था?
दस लाख का काम था वो।
कितना पेमेंट अदा किया था?
अभी तक उसको एक रुपया दिया नहीं गया है और जब तक काम कंप्लीट नहीं होगा ना ही कोई पैसा निकला है, कारण उसका काम कंप्लीट नहीं था तो उसका कोई पैसा निकला नहीं है। और जब उसका बारी आएगी तो वैसे भी आचार संहिता के कारण कोई पैसा अदा नहीं हुआ है।
दरम्यान सरपंचांच्या कुटुंबियांकडून आपल्या जीवितास धोका असल्याचं देखील किरण मराठे याच्याकडून सांगण्यात आलं असून या कामासह गावातल्या इतरही कामांची सखोल चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी या तरुणानं केली आहे. तर दुसरीकडे आता ग्रामपंचायतीनं हे कामच नेस्तनाबूत करून पुन्हा एकदा नव्यानं ही भिंत बांधण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यामुळे आता या प्रकरणी पुढे काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गणेश पाटील, Maza Maharashtra News, धुळे.
छाती क्रमांकाचे वाटप झालेले व पंचवीस जूनला न आलेल्या उमेदवारांसाठी तसेच एकोणीस ते पंचवीस जून दरम्यान झालेल्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला इतर पदांच्या भरतीमध्ये हजर असल्याने येऊ न शकलेल्या महिला पुरुष उमेदवारांसाठी सव्वीस जूनला सकाळी सहा वाजता मैदानी चाचणी होणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. त्यामुळे पोलीस भरतीच्या उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. सव्वीस जून ही अंतिम तारीख असून उमेदवारांनी याची नोंद घ्यावी अशी माहिती देखील देण्यात आली आहे. त्यामुळे अन्य कारणास्तव मैदानी चाचणीला गैरहजर असणाऱ्या उमेदवारांसाठी ही संधी चालून आली आहे.
ज्या उमेदवारांना धुळे जिल्ह्यामध्ये चेस्ट वाटप झालेलं आहे व त्यांना आज रोजी बोलवण्यात आलं होतं, परंतु ते काही कारणास्तव येऊ शकलेले नाहीत, अशा चेस्ट वाटप झालेल्या उमेदवारांना तसेच दिनांक एकोणीस ते तेवीस या कालावधीमध्ये इतर जिल्ह्यांमध्ये इतर पदांसाठी जे उमेदवार हजर राहिले होते व या कारणासाठी जे धुळे जिल्ह्यामध्ये भरतीसाठी चाचणीसाठी येऊ शकले नाहीत, अशा उमेदवारांना उद्या सकाळी सहा वाजता म्हणजे दिनांक सव्वीस रोजी सकाळी सहा वाजता धुळे जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर शारीरिक चाचणीसाठी यावे असे आवाहन करण्यात येत आहे. या माध्यमातून अजून एक गोष्ट क्लिअर होत आहे की उद्याचा दिवस आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे की जेणेकरून कोणावरही त्यांची संधी डावलली जाणार नाही, सगळ्यांना योग्य प्रमाणामध्ये संधी मिळेल यासाठी उद्याचा दिवस आपण मुद्दामून वाढवलेला आहे. यानंतर धुळे जिल्ह्याची भरतीची मैदानी चाचणी प्रक्रिया आपण समाप्त करत आहोत आणि यापुढे आपण रिटन एक्झामची तारीख पुढे डिक्लेअर करण्यात येईल. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने कल्याण भवन येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले आहे. या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी रक्त सहभाग घेत रक्तदान केले आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वाटप देखील करण्यात आले आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करत रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे यांच्या नेतृत्वात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. रक्तदान शिबिर राबवून छत्रपती शाहू महाराजांची जयंती प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे, माजी नगरसेवक राजेश पवार, मोनिका शिंपी, योगेश पाटील, मंदाकिनी गायकवाड, संजय विभांडिक, प्रल्हाद पाटील, रोहिदास ऐरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोरसे, धुळे जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष. आमचे पक्षाचे जे प्रमुख आहेत माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आवाहन केले की आता इलेक्शन संपलं, आता मतपेट्या तर भरल्या गेल्या, आता रक्तदान करा आणि रक्तपेट्याही भरा. तर त्यासाठी महापुरुषांना अभिवादन करून एकतीस मे ते सव्वीस जून या काळामध्ये आम्ही रक्तदान शिबिरचे आयोजन केलेले आहे. तर आता रक्तदान शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही धुळे जिल्ह्यात रक्तदान शिबिर आयोजन करतोय. कारण रक्ताला कुठली जात नसते, रक्ताला कुठला पंथ नसतो आणि रक्त हे कुठल्या व्यक्तीला द्यायचं हे ठरलेलं नसतं. फक्त त्याचा रंग लाल असतो. त्याच्यामुळे जीवदान मिळावं ह्या हेतूने आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या मार्फत राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज रक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन केलेले आहे. तर आमच्या इथे मान्यवर माजी नगरसेवक पवार साहेब, नंतर आपल्या शिंपीताई, नंतर नवजीवन ब्लड बँकचे डॉक्टर साहेब आणि आमचे प्रहारचे सगळे असंख्य कार्यकर्ते आज तिथे रक्तदानाला रक्तदानाच्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. आणि आज शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रहार जनशक्ती पक्षामार्फत आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. डिजिटल पद्धतीने लाच स्वीकारणाऱ्या अप्पर तहसीलदार कार्यालयातील शिपाईला तक्रारदाराकडून फोनपेद्वारे दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले आहे. लाचखोर शिपायास दोन हजारांची लाच घेणे चांगलंच महागात पडलं आहे. तक्रारदार यांचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय असून तक्रारदार हे ट्रॅक्टरने धुळे शहरात वडेल रोड वलवाडी परिसरात दोन वर्षांपूर्वी वाळू वाहतूक करीत असताना वलवाडी येथील तलाठी अधिकाऱ्यांनी सदर ट्रॅक्टरवर कारवाई करत दंड ठोठावत सदर ट्रॅक्टर जमा केले होते. त्याच ट्रॅक्टरची दंडाची रक्कम भरून देखील सदर ट्रॅक्टर ताब्यात देण्यासाठी लाचखोर शिपायाकडून पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली व पंचायत समक्ष लाचखोर शिपायाने तडजोडी अंती दोन हजार रुपये स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचखोर शिपायास रंगेहात अटक केली आहे. त्यांच्या विरोधात धुळे शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व सात अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तक्रारदार यांचं ट्रॅक्टर हे कारवाईपोटी अप्पर तहसील कार्यालय धुळे येथे सुमारे एक वर्षापूर्वी जमा करण्यात आलेलं होतं आणि या ट्रॅक्टरवर झालेल्या कारवाईपोटी जे तक्रारदार आहेत त्यांनी एक लाख तीस हजार पाचशे रुपये दंडाची रक्कम ही नुकतीच कार्यालयामध्ये शासकीय भरणा केलेला होता आणि हे जे ट्रॅक्टर आहे हे आता त्यांना परत मिळणार होतं. त्याकरता ते ज्यावेळी ट्रॅक्टर परत मिळवण्यासाठी कार्यालयात गेले त्यावेळी अपर तहसील कार्यालय धुळे या कार्यालयात कार्यरत असणारे शिपाई नारायण पोपट फुलपगारे यांनी तक्रारदार यांच्याकडून हे ट्रॅक्टर सोडून देण्याचे कारवाई करण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती दोन हजार रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि आज रोजी ही लाचेची रक्कम त्यांना स्वीकारताना रंगेहात अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने ताब्यात घेत घेतलेला आहे. त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्याचं काम हे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणीही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी आपल्याकडून लाचेची मागणी करत असल्यास अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क करावा अथवा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्टवर संपर्क करावा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जातीय भावना दुखावणाऱ्या नाशिक येथील समाजकंटकाविरोधात देशद्रोहाचे कलम लागू करून त्याच्या मागे असणाऱ्या मूळ सूत्रधाराला शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी संविधान संरक्षण समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. सदरच्या समाजकंटकाने केलेलं कृत्य हे सामाजिक सलोखा बिघडवणारं असून देशहिताला बाधा पोहोचवणारं आहे. त्यामुळे अशा समाजकंटकाला कठोर शासन करण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून संविधान संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. याप्रसंगी हरिश्चंद्र लोंढे, प्राध्यापक बाबा हातेकर, कॉम्रेड एल आर राव, प्रभाकर खंडारे, श्रीकृष्ण बेडसे आदी यावेळी उपस्थित होते.
बावीस जून रोजी.
नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका समाजकंटकाने, त्यांचं काय आपसात वैमनस्य होतं अथवा नव्हतं पोलिसांच्या तपासात पुढे निष्पन्न होणार आहे, परंतु दलित, आंबेडकरी, बौद्ध समाजाच्या बद्दल अत्यंत द्वेषपूर्ण मनुवादी प्रवृत्तीने मनुस्मृतीला ला प्रेरक असं पत्रक टाईप करून पंचवटी परिसरामध्ये वाटप केलं. त्यामुळे ते वाट पत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर व्हायरल झालं. त्या दलित, बहुजन, आंबेडकरी समाजाच्या भावनांचा अत्यंत उद्रेक होऊन जागोजागी त्याचा निषेध व्यक्त करतायत. आम्ही बहुजन पुरोगामी विचारसरणीचे विचारमंच या ठिकाणी माननीय गृहमंत्री यांना जोही समाजकंटक आहे तो कोणत्याही जाती धर्माचा पंथाचा असो, समाजकंटकाला जात धर्म पंथ नसतो, तर त्या समाजकंटकाचा मूळ सूत्रधार कोण आहे त्याच्यापर्यंत जाऊन त्याला आरोपी बनवावं, केस अंडर ट्रायल ठेवून आरोपीला एम सी आर मध्ये कंटिन्यू ठेवावं आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल त्यासाठी हे त्याचं कृत्य समाजविघातक, देशविघातक आणि देशाच्या सामाजिक सलोख्याला हानी पोहोचवणार आहे. म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी पोलीस प्रशासनाला माननीय गृहमंत्री यांनी आदेशित करावे म्हणून आमचं पुरोगामी विचार मंचाचं हे आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यास आम्ही उपस्थित आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भारत विकास परिषदेच्या वतीने एकवीस जुलै रोजी दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम अवयव वाटपाचे शिबिर लोकमान्य हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात दोनशे दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयवांचे वाटप करण्यात येणार आहे. मात्र तत्पूर्वी दिव्यांग बांधवांनी स्वतःच्या आधार कार्डसह नोंदणी करणे आवश्यक असल्याची माहिती भारत विकास परिषदेचे विनय खटावकर यांनी दिली आहे. ते आपला महाराष्ट्र कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राचे रौप्य महोत्सवी वर्ष सुरू आहे. त्या अनुषंगाने दिव्यांगता मुक्त अभियान राबविले जात आहे. त्या निमित्ताने महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड व बी पी सी एल यांच्या सी एस आर सहाय्यता निधी अंतर्गत दिव्यांगांना मोफत अत्याधुनिक कृत्रिम अवयव प्रदान करण्यासाठी एकवीस जुलैला शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन खटावकर यांनी केलं आहे.
एक वा थोडा बोलता एक काही सूचना सांगतोय आणि माहिती सांगतोय. हे शिबिर भारत विकास परिषद धुळ्याला शाखा आहे भारत विकास परिषदेची, तर भारत विकास परिषद धुळे शाखा हे सगळं मोफत दिव्यांग शिबिर आयोजित करत आहे.
यामध्ये दिव्यांगांनी कंपल्सरी पूर्व नोंदणी करायची आहे फोनवर आणि बाकी कोणतेही डॉक्युमेंट नाही, फक्त आधार कार्डची झेरॉक्स ज्या नंबरवर तुम्ही फोन करताय त्याच नंबरवर फोटो पाठवायचा आहे, तेवढाच नोंदणी होईल आणि त्यांना पाय मिळेल. भारत विकास परिषद धुळे शाखेचे सगळे कार्यकर्ते यासाठी तनमन धनपूर्वक कार्यरत आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. अकुशल ठेकेदारांनी केलेला भ्रष्टाचार लपविण्यासाठी सत्ताधारी भाजप प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी धुळेकर नागरिकांना तब्बल साडेपाच वर्ष वेठीस धरले असून रस्त्याच्या कामाचा धुळेकरांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे S S V P S college समोरील रस्ता सात दिवसात चालू न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. सुमारे साडेपाच वर्षांपासून अकार्यक्षम ठेकेदारास मलनिस्सारण योजनेचे दीडशे कोटी रुपयांचे काम दिले आहे. केंद्रासह राज्यात व मनपा सत्ता असतानाही गुजरात येथील पटेल नामक भ्रष्ट ठेकेदारास पाठीशी घालण्यासाठी साडेपाच वर्षात या भ्रष्ट ठेकेदाराविरोधात कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप माळी यांनी केला आहे. मात्र अशा अकार्यक्षम ठेकेदारामुळे रस्त्याचे काम साडेपाच वर्षापासून प्रलंबित आहे. त्यामुळे धुळेकरांना याचा नाहक त्रास होताना दिसून येत आहे. तीन ते चार महिन्यात पूर्ण होणाऱ्या कामाला तब्बल साडेपाच वर्ष लागली आहे. त्यामुळे या भ्रष्ट ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी ललित माळी यांनी केली असून येत्या सात दिवसात रस्ता सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा माळींनी मनपा प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.